वय माणसाला म्हातारे बनवत नसते, मनानेच माणूस म्हातारा होत असतो. वयाच्या साठीतही जनकल्याणाचे विषय घेऊन तडीस नेण्याचा संकल्प आहे, असा निर्धार ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य भाजपचे ॲडव्होकेट सुरेश कोलते यांनी व्यक्त केला आहे. आपला साठावा वाढदिवस एकतीस ऑगस्ट रोजी जनसामान्यांच्या उपस्थितीत त्यांनी साजरा केला. यावेळी माध्यमांशी ॲडव्होकेट कोलते यांनी संवाद साधला. राजकारण कमी पण शतप्रतिशत समाजकारण करणारे ॲडव्होकेट सुरेश कोलते यांच्या वाढदिवशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांची रीघ लागली होती. यावेळी बोलताना ॲडव्होकेट कोलते म्हणाले की, आज साठावा वाढदिवस साजरा करत असताना हाच संकल्प केलाय तो म्हणजे पेशाने वकील असल्याने जनकल्याणाचे विषय घेऊन ते तडीस नेण्याचा प्रयत्न करणार आहे. वयाच्या साठीनंतर अनेक जण निवृत्ती स्वीकारतात, पण लिटिल मास्टर सुनील गावस्कर, महानेता अमिताभ बच्चन हे तर साठीनंतर देखील कार्यरत असताना दिसतात. खरं म्हणजे वय माणसाला म्हातारे बनवत नसते तर मनानेच माणूस म्हातारा होत असतो. राजकारणात सत्तेत आल्याशिवाय परिवर्तन होऊ शकत नाही हे सत्य आहे. भारतीय जनता पक्षाने ठाणे महानगरपालिका परिवहन विभागाची धुरा सोपवल्यानंतर टीएमटीचे अतिक्रमित भूखंड असो वा कामगारांचे विविध समस्या असो असे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. तेव्हा भविष्यामध्ये महानगरपालिकेवर निवडून येण्याची संधी मिळाली तर अनेक गोष्टी करायची इच्छा मनाशी बाळगली आहे.
ये ना बावड्या. रवी आला होता.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, व्हिडिओ.
मग कुठे येतो नक्की.
कधी येणार तुम्ही? वेळ लागेल मला.
येस.
चल चल.
इकडे सिक्स दोन्ही हात. स्माईल.
पॉईंट.
वाढदिवस आता साठावा वाढदिवस, त्यामुळे खूप लोक प्रेमाने येतात, भेटतात. संकल्प म्हणजे काय की बाबा जनकल्याणाचे कुठले विषय हाती घेऊन त्याच्यावर काय थोडंफार लढा देऊ शकत असेल तर ते प्रयत्न आहेत. आणि वकील वकील असल्यामुळे हायकोर्टातून रिट पिटिशनच्या मार्फत सर्वसामान्य जनतेला काय न्याय मिळू शकेल. उद्दिष्ट साठी म्हटले तर तुम्ही आता स- गावस्कर साहेबांना बघाल, सुनील गावस्कर, किंवा तुम्ही अमिताभ बच्चनना बघाल, तर ही उदाहरणं समोर बघितल्यानंतर रिटायरमेंटचा हा विषय वेगळाच असतो.
त्याच्यामुळे ह्यांनी उभारी जी घेतली आहे, आता अमिताभ बच्चन यांचं हे उदाहरण घ्यायचं म्हटलं तर त्यांनी दोनशे करोड लॉसमध्ये आल्यानंतर आज ज्या उभारीने ते उभे आहेत, म्हणजे वय हा काही फरक करत नसतो आणि वय लोकांना म्हातारा बनवत नसतो. मनानेच माणूस म्हातारा होतो किंवा जवान असतो, शंभर टक्के. कारण कसं आहे की तुम्ही सत्तेत असल्याशिवाय तुम्ही चांगल्या गोष्टी घडवून आणू शकत नाही. भारतीय पक्षाने मला, भारतीय जनता पार्टीने मला परिवहनवर दिलं होतं. त्या परिवहनमध्ये खूपसे माझ्याने जेवढे बदल करता आले की आज सर्वसामान्य कामगारांसाठी जो लढा द्यायचा होता तो दिला आणि त्याचे बेनिफिट पण दिले, कारण त्यांचे आउटस्टँडिंग पेंडिंग होते ग्रॅज्युएटी आणि ह्या सगळ्या गोष्टी, त्या पण त्यात द्यायला लावल्या. त्याच्यानंतर काही भूखंडवर अतिक्रमण झालं होतं, ते भूखंड खाली करून घेतले. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या काही गोष्टी आम्ही राबवल्या तिथे. त्यामुळे जिथपर्यंत तुम्ही स्वतः तसंच जर परिवहन नगरपालिकेत आलो तर नगरपालिकेत खूप बदल करण्यासारख्या गोष्टी आहेत, त्या करू शकतो आपण.